Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली आहे. या अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी राजीनामा दिलेल्या आमदारांची नावे वाचून दाखवली. या आमदारांचा राजीनामा स्वीकारल्याची माहिती नार्वेकर यांनी सभागृहाला दिली आहे. विधानसभा सकाळी 11 वाजता सुरू होताच राष्ट्रगीत, राज्यगीतानंतर प्रत्यक्षात कामकाजाला सुरुवात झाली. त्यावेळी अध्यक्षांनी विधानसभा सदस्यांच्या सदस्यत्व पदाचा राजीनाम्याची घोषणा केली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले की, महाराष्ट्र विधानसभा नियम 99(2) च्या तरतुदींना अनुसरून सभागृहाला कळवतो. खालील विधानसभा सदस्यांनी दिलेला राजीनामा मी पुढील दिनांकापासून स्वीकारला आहे, असं त्यांनी सांगितलं. राजू पारवे, काँग्रेस आमदार, राजीनामा स्वीकारल्याची तारीख 24 मार्च 2024. निलेश लंके, राष्ट्रवादी आमदार, राजीनामा स्वीकारल्याची तारीख 10 एप्रिल 2024. प्रणिती शिंदे, काँग्रेस आमदार, राजीनामा स्वीकारल्याची तारीख 10 जून 2024. बळवंत वानखेडे, काँग्रेस आमदार, राजीनामा स्वीकारल्याची तारीख 12 जून 2024. प्रतिभा धानोरकर, काँग्रेस आमदार, राजीनामा स्वीकारल्याची तारीख 13 जून 2024. संदीपान भुमरे, शिवसेना आमदार, राजीनामा स्वीकारल्याची तारीख 14 जून 2024. रवींद्र वायकर, शिवसेना आमदार, राजीनामा स्वीकारल्याची तारीख 14 जून 2024. वर्षा गायकवाड, काँग्रेस आमदार, राजीनामा स्वीकारल्याची तारीख 18 जून 2024. वरील सदस्यांपैकी राजू पारवे वगळता सर्व सदस्य लोकसभा निवडणुकीत विजयी झालेत. नियमानुसार त्यांना दोन्हीपैकी एक पद ठेवता येते. त्यानुसार या आमदारांनी लोकसभा सदस्यत्वाचा पद ठेवत आमदारकीचा राजीनामा दिलाय. राजू पारवे हे रामटेकमधून शिवसेना महायुतीचे उमेदवार होते. त्यांचा काँग्रेस उमेदवारानं पराभव केला. तर निलेश लंके यांनी अहमदनगर लोकसभेत सुजय विखेंचा पराभव करून दिल्ली गाठली आहे. प्रणिती शिंदे यांनी सोलापूरमधील राम सातपुते या महायुतीच्या उमेदवाराचा पराभव केला. बळवंत वानखडे यांनी अमरावती लोकसभा मतदारसंघात विजय मिळवलाय. त्यांनी भाजपचा नवनीत राणे यांचा पराभव केलाय. तसेच प्रतिभा धानोरकर यांनी सुधीर मुनगंटीवार यांना पराभवाची धूळ चारून दिल्ली गाठली आहे. संदीपान भुमरे यांनी औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून विजय प्राप्त केलाय. भुमरे यांनी चंद्रकांत खैरे, इम्तियाज जलील यांचा पराभव केला. रवींद्र वायकर हे अवघ्या 48 मतांनी मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात विजयी झाले. त्यांनी उद्धव ठाकरेंचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांचा पराभव केलाय. तर वर्षा गायकवाड यांनी मुंबई उत्तर मध्यमधून विजय मिळवलाय. भाजपचे उज्ज्वल निकम यांचा पराभव वर्षा गायकवाड यांनी केला. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.